माझ्या पिऊचे हात कसे दिसता, कसे हात दिसता माझ्या बाईचे. मग चिवी चिवी ही. आणि या बायासाठी हे पा एक बोट खराब होऊन गेलं. नमस्कार सगळ्याला. आत्या नमस्कार, परी नमस्कार.
नमस्कार.
आज सगळ्यांना स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसे की आपल्या आत्या आपल्यासोबत आहे, तर आत्याला आलेले बाळासाठी काहीतरी भांडस म्हणजे काहीतरी गिफ्ट. काय आणलं आता तुम्ही ना?
मनगट.
आत्याला मनगट आणलेले. मनगट मनी किती ते सांगा बरं आम्हाला तुम्ही.
दोन मनगटात 20 म्हणे.
आ माय 20 मनी आहे.
मग
बरं आता दोन मनगटात 20 मनी आहे, ते 20 मनी आणि ऑलरेडी आपल्या परी पिऊच्या हातामध्ये 10 मनी बरं 12 मनी आहे. तर सगळे मिळून किती झाली आत्या?
हो,
22
सगळे मिळून ते झाले 22 नाही, जास्त झाले ना, 32 झाले.
22 झाले.
पाय मॅडमचं गणित कुठं चाललं?
32 झाले ना हे.
20 आणि 12 32 ना.
आ हां 32 मनी तिच्या हातात मन पुरी सोयाच होऊन जाईल मनगट्या.
20 आणि 12 32. हो, काय होतं मग झाले ना.
बरोबर नाही?
बरं आणि पिवलं आपल्या पिवलं चिवलं काय आणलं तुम्ही ना?
चिवडे आणले ना मग 10.
चिवले किती आणल्या? पा बाई बाई कशी परकस म्हणा करायला लागली. चिवले 10 आणले म्हणते म्हणे आणि बाई 20 मनी आणले म्हणते.
नाही, पहिला आहे ती शेवटी
नाही बा, दोघीच 20.
आता कसं काय करू बाई, या बाईने दोघीच 20 मनी आणले
आणि हे केले.
सोनं.
आणि ते 12 मी करले बरं पहिले ना म्हणसा कोण म्हणसा तुम्ही कमेंटमध्ये पाहिलं अशी.
म्हणजे होय बाई होय होय होय.
तर आता आता काय म्हणलेली आहे की पहिले आता 12 आहे आणि मी 20 मनी करून आणले. तर बघू आपण मनगट किती 20 मनी किती मनी भरताव ना.
दोघीला आणले 20.
तुम्ही तर एकदाच एक वेळा सांगितले.
नाही, एकीला नाही, दोघीला आणले 10 10.
मग आत्या तुम्हाला काही वाटतं का की तुमची ना तुमच्या भाषाले
हा, दोघीला सारखेच.
परी तोडलं, परी तो परत तोडली.
सोनं किती महाग आहे.
मी नाही केलं दोघांसारखं, मला नाही समजलं असं. हा
आम्ही केले, आमच्यापाशी पैसे नव्हते, गरीबाच काम.
काय? आणि तिकडे पिऊबा कशी पाहायला लागली, आपण पिऊ दाखवतो तुम्हाला मी.
तुमची बहीण भावाचं खातं.
हा नमस्कार करते बा तू मा.
हा, कसे आहे तुम्ही?
आणि बघा ऑलरेडी पिऊच्या हातामध्ये आपल्या ह्या मनगट्या आहे. आता ह्या मी बाकीच्या गाठे. बाकी आत्यानं 10 मणी आणली, हिला 10 आणली, तिला मणी 10 आणले.
हा काय
हे बघा,
द्या.
हे बघा
लाईट गेली आता.
ना आली लाईट आली. पिऊ नाही पिऊ बटा, आजीने तुला 10 मणी आणले कलून, आजीशी बोलायची नाही, बोलशी नाही ना आजी? हा आतली आजली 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 हस ना मा एकदा. आग तर हसत नाही. अ, अ, अ. थोडं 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 हसणं चालू आहे आपल्या पिऊचं. आणि चिवाई झोपेल आणि हिला खासच खाली टाकून देता, कारण ती खाली टाकली मस्त खेळती. बाकी आता काय काय तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, म्हणून व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर पहिले आपण जे मनगटा पाहूया कशा करायच्या काय करायच्या तर, आणि मग बाकी सामान तुम्हाला दाखवेन. अरे काय झालं?
काय झालं बा?
मान दुखत, मान दुखत, चल मान दुखत, मान दुखत.
आईने घेले आपल्या पिऊला आणि लगेच ही सू लगेच तेच मी सदा सदा सू करते, कारण ती वरच पिते म्हणून. तर आता आपण आपल्या मनगटा पाहूया कशा करायच्या, काय करायच्या. तर आई झोकात टाका लागली, झोप आली तिले. आणि कोमलने चालू केले मिक्सर. तर बघा असे काय आपण मनगटा वळले धर बे कोमला हातामध्ये.
दिसू राहिलं का? आनंदी आपण दोघी तर काढतो ना मग मी.
हे बघा असे काही मनगटा वळले आणि या मनगटामध्ये आहे एकाकडे 11 मणी आणि एकीकडे 11 मणी. असे किती झाले आता? 11 नाका किती झाले आता?
22.
22.
22. आणि अजून तुमचे 10 कुठे गेले मग?
लाईन दिले ना चिवले.
पाव म्हणजे आटत नट करती बाई आणि मला सांगते ज्ञान द्याली बाई मला एक मग
कसं काय सोना किती महाग आहे बाई.
हे बी सांगणं पडतं का लगेच?
मग
हा हे बी सांगणं पडतं. पाय बाई अशी आपली आजीबाई आहे, आजीशी बोलजो नको, राग भरज.
हे वयाच होतं मनगटीत, मनगटीत हे वयाच होत.
आपण मनगती घालते बा बाजीले मी. आणि हे का म्हणता आत्याचंच असतं आहे की आत्या?
हम्म.
मला आणलं की तू मनगटे
हो.
हावच म्हणता आत्या.
आणलं.
पाय कोमल हातातून निघी नाही की
हा नाही नाही, आता नाही निघून.
नाही नाही
नाही ना निघतीन बाई हो, नाही ना
नाही नाही, थोडंसं.
नाही ना, तसंच पाहिजे.
नाही नाही.
राहू दे असंच मग.
हो.
आता धरायचं आत्या घ्यावर कैची तडली की अजून तशी फिट करू बाई?
नको.
पिऊ खाली होते कायचे.
तडीत कैची हे पाय हे पाय
हं. नाही, एवढं नाही नाही.
नाही नाही की नोन्ने नोनी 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 हात धरा आत्या, हात आजी आत्या.
नाही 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 नाही.
अगं अरण्या अरण्या अरण्या.
आता या हातात बांधू आपण. हा नाही ती गाठ बांधते अजून, थांबा जरा.
घरचे नाही.
हात धरा आत्या. आलं पिवलीच्या हात धरा पिवलीच्या. हा कशी दिसता माझ्या पिवलीच्या हात. अजून लायनाबाईचे मनगटा वयाच्या राहिल्या त्या वळून घेते एकदा आणि मग तुम्हाला त्या सुद्धा दाखवते आपल्या छोट्याशा चिऊच्या मनगटा.
हं. मनगट्या.
हां
हं.
थांब लावून देते
थांबाय. हा आता हात धरा, हात धरा.
देते ना, थांब ना.
झालं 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 झालं.
एक एक गाठ बांधशी तर बांधवी हातामध्ये.
हो.
काय झालं बा माझ्या जांभळे यायले ओ माय मस्त सारखा तर बघा माझ्या पिऊचे हात कसे दिसता.
मोबाईल लावून दे ना हो आत्या.
हे बघा. हो हो लावते थांब.
उद्या का बा?
हा मस्त लागी मत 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 मत.
आटन मारा लागा.
हा हा तर बघा अशा काय आपल्या मनगटा झालेले आहे. आणि आता आणलेले 5 मणी, ते 5 मणी वहिले आपण.
5 का 10?
याच्यात 5 आणि त्याच्यात 5, 5 झाले एका हातामध्ये.
हो.
आता एका हातात 10 घासलं तर कसं होणार आहे?
हा हा.
आत्याला कानकोड्या वाटायला लागलं आत्याचं बोलणं.
कानकोंडा काय काय त्याच्यात?
मग
हडकन ना ती पा मनीषा भाऊ.
हाडक हाडक ते.
बरोबर हाडकन मस्त बघ.
नाही म्हणलं.
खाऊन बघ ना. आता मस्त झाले.
मग किती मस्त झाले.
हा.
आता मस्त झाले बघ.
हे जे इथं.
व मग झोका. हा, आजी, आजी झोका द्या आजी भाऊले.
पाय पीठ पाहिजे पीठ.
हडकन ना. हा.
ढिल्लं पाय.
हडकत येईल ना.
मस्त झाले आता, असेच पाहिजे वा.
लय लय फिट करशील.
नाही, आज धरता बरोबर आहे हा. तर तुम्ही म्हणता तुम्ही काय खाल्लं? कोमल झोका दे.
काय खाल्लं?
तर आम्ही खाल्ले लाडू, जसं की रोहिणीच्या मम्मीने करले ते. आपल्या बाईचा हातपा कसा दिसतो?
हो.
कसा दिसतो मॅडम? मस्त दिसतो की. आता हात धरा तसा, मी नंतर काटू, पहिले धरून घ्या पाय जा. आणि आमच्यात पद्धत आहे की मनगटा कोणी आणू पण मनगटा हातानेच बांधले पाहिजे, असं म्हणणं आलेलं आहे.
आता मला आता नाही.
आत्या नाही, या चिवच्या आत्याची गोष्ट आहे. कोमल, तुला लय गोड हसू येतं का?
म्हणत आहे.
पिऊच्या आत आणि चिवच्या आत एक.
<laughs> या आत्याची गोष्ट सांगा नाही, मी माझी गोष्ट सांगायला. मी आत्या बरं या पोरीची, माझ्या आत्याची गोष्ट नाही सांगत मी.
तेच मला.
तो हात दाखव, हात दाखव. वजकन धरा बरं, कवळा हाते बाईचा. आणि काळ्या दोरा त्याच्यासाठी घातल्या किंवा नरस जर नाही लागली पाहिजे. मग भा अशी
त्या बरेच आपण पिऊच्या वाले होते ना मनीष ते.
हा पिऊच्या या बारची ना चिवच्या व्हायल्या. बघा कसे हात दिसतात माझ्या बाईचे. मग चिवी चिवी ही. आणि या बायासाठी हे पा, एक बोट खराब होऊन गेलं, नखपालीस लावलो मा बाईच्या.
नखपालीस लावली बॉटला.
चला मग आता आता अजून मला आत्याची पोत गाठून देणं आहे. आता ते आले ते पुरं काम करून घेते मी. आणि तुम्हाला फक्त हे पा, यांची संध्याकाळची तयारी चालू आहे.
खुशी केली. संध्याकाळी भगर आणू का बा? सोमवार आहे आता, सोमवार. सोमवार आहे आता.
तू कोणा विचारले? आमच्या सोमवार आहे, आम्ही संध्याकाळी जेवण करणार आहे.
या दोघी आहे ना, रोहिणीची मम्मी आणि या.
जमत नाही का तुम्हाला जमत?
या कोण? या कोण?
या बी सोमवार यालाही जमत आहे, पुढच्या एकादशीला जमत नाही.
त्या
एका का भगर का चालती?
हा.
सोमवार येतो, सोमवार येतो ना.
भगर
भगत जमते ना मग आत्या.
भगर चाल.
महादेवाच्या नाही जमत.
सोमवार नाही जमत, सोमवार नंतर.
बाई. सोमवाराला जमत नाही आणि महादेवाच्या उपासाला जमत नाही.
बरं जाऊ दे, या आत्याचं काय असो.
सोमवाराला भगत मग सोडत नाही सोमवारी. एक टाइम जमत नाही का? शायनी बाई.
त्याला काय
आणि मग आता कसं जमते
<laughs> म्हणजे आताची एकादशी आहे का?
मग?
मग आम्ही म्हणते आताच्या सोमवार, तुम्ही म्हणते आता संध्याकाळी जेवण करेल.
एकादशीला जेवण नाही करत मी.
नाही.
आणि लाडू रोहिणीच्या म्हणून एक नंबर केले हा. लाडू लय मस्त झाले आता. काय एखादा रोहिणीचा लाडू खाऊन पाहिजे मी. लय मस्त लाडू केले रोहिणीच्या मम्मीने. तर तुम्हाला काय दाखवत नाही मी, कारण की ते म्हणतात बाळातींचे लाडू दाखवता नाही, आणि तुम्ही म्हणता बाळातींचे लाडूसुद्धा खाता नाही. मग आता मनगटाचं भाडा तर काही पाहिजे की नाही मला, म्हणून एक लाडू खाते मी आता. डोळे फोडले मी मनगटा माझ्यासाठी. आता तुम्ही म्हणता आता आम्ही तर विजूभाऊचा व्हिडिओ बघितला होता की त्यांनी मनगटा करून आणल्या त्या, पण त्या मनगटा आणल्या होत्या ना करून तर त्या मोठ्यासुद्धा झाल्या.
तर ते मोठे झाले तिला आणि आता पण चालले ते.
आणि त्या त्या फिरकी होती ना, तर ती फिरकी अशा एवढ्याशा लेकराला चालत नाही, आणि जो मेन दोरा असतो ना तो सुद्धा त्याला चालत नाही. म्हणून स्पेशल काळ्या दोऱ्यात ओवून दिल्या मी ना. त्यांनी जर मनीसुद्धा आणली असते तशीसुद्धा ओवून दिली असती, पण काय करतात त्यांच्याशी पैसे शिल्लक आहे ना, म्हणून त्यांनी त्या गाठून आणल्या. हो की नाही असं काय व्हायले. तर बघा आमची पिऊ
आणि ती झोपलेली असते.
कशी दिसती. तर चला, तुम्हाला जरा भेटते आता. कशाच्या गोत्ती हाय आजीकल पाहिले तू.
उद्या मागवय, उद्या मागवय.
अरे अरे अरे, नाही फार दुसरं बसेली.
शब्दाने
हा.
वडा नाही, शब्दाने. तुझ्या बर्थडे दिवशी वडे करणे.
आई हमने ही आजीला ताप आली सांग आजीले. असं हात लाव बाळा.
म्हणजे पोरं पाय म्हणजे.
पप्पी घेतो तू अंगी. हा बस, हा बस. आणि आता रुद्र चांगला लागायला. आता तुम्ही असं नका म्हणा की रुद्र चाप आली आणि पिऊची पप्पी घेतली म्हणून. आता लेकराचा नादा असतो आहे की बा. आम्ही चिवपशी जात बी नाही सहसा जास्त, पण नाही पिऊपशी, चिवपशी जात नाही, पिऊपशी येतो आम्ही, आहे की बा. हस ना मग आतुला पाहून. ए मा, ए मग कितना, मग कितना आहे तुम्हाला कितना.
उद्या तुला मामा मामा मारन बरं, मामा आला बरं.
बाई मामा आला, मामा आला, मामा. चला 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 जालन्याला चला, चला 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 जालन्याला चला. आहे की.